पुढची बातमी कोल्हापूरमधल्या शिंगणापुरातील आहे. शिंगणापुरातील हिंदूंचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. आमदार नितेश राणेंकडून कौतुक करण्यात आलेलं आहे. कोल्हापुरातील Shingnapur गावच्या हिंदूंचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. हिंदू राष्ट्राला भक्कम बनवण्यासाठी या गावाने महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे. या गावाचं अनुकरण महाराष्ट्रातील प्रत्येक गाव करेल असंही नितेश राणेंनी म्हटलंय. दरम्यान Nitesh Rane यांचं मूळ वक्तव्य काय आणि त्यांनी हिंदूंचं कौतुक कशा प्रकारे केलेलं आहे पाहूयात.
नाही वाढवायचे आपल्याला या हिरव्या सापांना, नाही दूध पाजायचे आपल्या या हिरव्या सापांना, कारण का हे आपले कधीच होणार नाही, एक लक्षात ठेवा. अहो त्यांच्या इस्लाममध्ये लिहिलेलं आहे ते हिंदू त्यांच्यासाठी या तर काफीर असतो, या तर त्याला तुम्ही धर्मांतर करून इस्लाममध्ये आणा किंवा त्याला मारून टाका, हे त्यांच्या धर्मामध्ये आपल्या विरुद्ध लिहिलेलं आहे. त्यांच्यासाठी तुम्ही हिंदू म्हणून नीच आणि दर्जाहीन आहात हे त्यांच्या इस्लाममध्ये लिहून ठेवलेलं आहे. बोलवा त्यांच्या कुठल्याही मौलवीला.
कोल्हापूरमध्ये Shingnapur गावाच्या हिंदू समाजाचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. हिंदू राष्ट्राला भक्कम बनवण्यामध्ये एक महत्त्वाचं पाऊल Shingnapur गावाच्या ग्रामस्थांनी टाकलेलं आहे. ह्याचंच अनुकरण ज्या दिवशी महाराष्ट्राचं प्रत्येक गाव करेल तेव्हा मला विश्वास आहे आपल्या हिंदू राष्ट्राकडे कोणीही वाकड्या नजरेने पाहू शकणार नाही.